नांदगावला रिपाइचे लाक्षणिक उपोषण, कंत्राटी भरतीचा जीआर रद्द करण्याची केली मागणी. गट शिक्षणाधिकारी यांना दिले निवेदन. 0 ते 20 पट संख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळेवर सेवानिवृत्त व डीएड बीएड धारकांची कंत्राटी भरतीचा निर्णय रद्द करण्यात यावा, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा त्वरित राबविण्यात यावा या मागणीसाठी नाशिकच्या नांदगाव तहसील कार्यालयाजवळ रिपब्लिकन पक्षाच्या वतीने लाक्षणिक उपोषण केले आहे. पवित्र पोर्टलला नोंदणी केलेल्या धारकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, कंत्राटी भरती करू नये, शासनाने घेतलेला निर्णय रद्द करावा अशा विविध मागण्यांसह यावेळी करण्यात आल्या. Awaaz N News Marathi, Nandgaon.
नमस्कार, मी ज्योती महेश सुरसे, एक पवित्र पोर्टलला नोंदणी केलेली पात्रता योग्य अभियोग्यताधारक. या ठिकाणी आज आम्ही 5 सप्टेंबर 2024 रोजी जो जीआर निघाला आहे कंत्राटी शिक्षक भरतीचा, तो रद्द व्हावा यासाठी एक लाक्षणीय उपोषण रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया यांच्यातर्फे आयोजित केलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही पवित्र पोर्टलला नोंदणी केलेले जवळपास 2 लाख विद्यार्थी असताना हा जीआर काढून आमच्यावर सर्वात मोठ्या प्रमाणात अन्याय केला. म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो की हा जीआर त्वरित रद्द करून पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीचा 15,000चा दुसरा टप्पा त्वरित पूर्ण करावा. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमासोबत BA MA English पात्रता असणाऱ्या विद्यार्थ्यांना सेमी इंग्रजीची पात्रता देऊन आम्हालासुद्धा सेमीला प्राधान्य देण्यात यावे. तसेच पवित्र पोर्टलला एक परीक्षा एक बिंदू या प्रचलित धोरणानुसार पहिल्या टप्प्यात ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, तसेच मुलाखत यादीत ज्या विद्यार्थ्यांना संधी मिळाली आहे, अशा विद्यार्थ्यांना बाद करून नवीन विद्यार्थ्यांना संधी द्यावी, जेणेकरून बेरोजगारीची झळ आम्हाला बसणार नाही आणि आम्हाला आमच्या हक्काची नोकरी मिळेल. धन्यवाद.
5 सप्टेंबर हा शिक्षक दिन हा दिवस असतो आणि ह्या दिवशी, इतक्या चांगल्या दिवशी, शिक्षक दिनाच्या दिवशी ह्या सरकारने जो निर्णय घेतला कंत्राटी भरतीचा आणि त्या निर्णयाला आमचा विरोध आहे. कारण की जे विद्यार्थी डीएड बीएड होऊन सीईटीच्या परीक्षा वगैरे देऊन आज भरपूर बेरोजगार मुलं पडलेले आहे, त्यांच्या नोकरीसाठी त्यांची ताणाताण चालू आहे आणि त्यामध्ये ह्या सरकारने हा निर्णय घेऊन त्यांच्यावर खूप मोठा अन्याय केला आहे. त्याच्यामुळं जो जीआर त्यांनी काढलेला आहे 5 सप्टेंबरचा कंत्राटी भरतीचा, तर तो जीआर त्यांनी रद्द करावा यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून रामदास आठवले साहेब आणि प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या आदेशाने आज आम्ही ह्या महिलांसाठी जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आज आम्ही इथं लाक्षणिक उपोषण करत आहे. तर आमची सरकारला विनंती आहे का तुम्ही हा जीआर रद्द करावा आणि ह्या ज्या महिला आहे त्यांना त्वरित लवकर पात्र म्हणून नोकरीवर रुजू करावा अशी आमची विनंती आहे.